नमस्कार रसिक श्रोत्यांनो, अतिवृष्टीमुळे शेतकरी खूपच अडचणीत आलेला आहे आणि या अडचणीत आलेल्या शेतकऱ्याची व्यथा मी माझ्या स्वलिखित कवितेतून मांडलेली आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे मायबाप सरकार. मायबाप सरकार. पुरामध्ये वाहूनिया गेलं माझं रान सारं, पुरामध्ये वाहूनिया गेलं माझं रान सारं. दया करा मजवर माये बाप सरकार, पुरामध्ये वाहूनिया गेलं माझं रान सारं. बंद केले हुंदक्याला आसवांच्या पाझरात, अवखळ क्षण आज आला मज प्रारब्धात. अवखळ क्षण आज आला मज प्रारब्धात. अंतरात व्याकुळला जीव माझा बहु थोर, झेली पावसाचा वार अंतरात रक्तधार. झेली पावसाचा वार अंतरात रक्तधार. काय सांगू व्यथा माझी माये बाप सरकार, पाण्यामंदी घरदार बरबाद शेत सार.
पीक कुजल शेतात, रान वाहूनिया गेलं. नियतीन जिन माझ सार हिरावूनी नेलं. नियतीन जिन माझ सार हिरावूनी नेलं. किती टाहो आता फोडू, रडतो या ढसा ढसा. गेलो मोडूनी अंतरी, आता उभा राहू कसा. गेलो मोडूनी अंतरी, आता उभा राहू कसा. जळतो या माय बाप आता बहु वेदनेत. पिसू नका असे मज धूर्त राजकारणात. पिसू नका असे मज धूर्त राजकारणात. माय बाप सरकार, करा जरासा विचार. उभा पसरुनी झोळी, आता आपला आधार. उभा पसरुनी झोळी, आता आपला आधार. थोर माझ्या बळीराजा, आस जगण्याची धरू. जीव तुझा अनमोल, नको आत्महत्या करू. जीव तुझा अनमोल, नको आत्महत्या करू. पुरामध्ये वाहूनिया गेलं माझं रान सार. दया करा मजवर माय बाप सरकार. दया करा मजवर माय बाप सरकार. धन्यवाद.